नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे माझ्या शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी प्रतीक्षा करावी लागेल अशी माहिती अनेक मंत्र्यांनी दिलेली आहे. आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. आता आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय माहिती सांगितलेली आहे, संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चुकीच्या आणि खोट्या माहितीला बळी पडू नका मित्रांनो. आपलं Organic mahiti YouTube channel कसं आहे, संपूर्ण ॲक्युरेट खरी माहिती आहे, खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. आणि होता होईल तेवढा मी प्रयत्न करतो की खरीच माहिती आपल्या पस्तोर पोहोचवायची आहे आणि अनेक योजनेचा लाभ कसा घ्यावा त्याच्याबद्दल आपल्या चॅनलवर लवकरच संपूर्ण व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी वारंवार मी टाकतच आहे. पण आमच्या शेतकऱ्यांनी मला पण सहकार्य केलं पाहिजे. आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबमुळे आम्हाला उत्सुकता वाढते आणि त्यानंतर तुम्हाला परिपूर्ण माहिती पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे. संपूर्ण कामे ऑनलाईन घरी बसल्या कसे करावे याची संपूर्ण माहिती देण्याचा एक प्रयत्न करणार आहे. मी सतत व्हिडिओ बनवत जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मदतीसाठी आपलं चॅनल तत्पर आहे. तुमच्या मदतीसाठी केव्हाही आपलं चॅनल येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. कोण्याही चुकीच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका, खोट्या माहितीला बळी पडू नका मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण एक शेतकरी आहात, मी पण शेतकरी आहे, तर आपण खोट्या माहितीला आणि चुकीच्या माहितीला बळी पडलं नाही पाहिजे. तर आता खरी खरी माहिती म्हणजेच की शेतकऱ्यांना कर्जमाफी आता तर होणार शक्य नाही अशी माहिती आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेली आहे. सरकारकडे तिजोरीमध्ये ठणठणाट आहे, सध्या सरकारकडे पैसे नाहीत अशी माहिती अनेक मंत्र्यांनी दिली आहे. कृषी मंत्री पण म्हणाले आहेत. आपले उपमुख्यमंत्री अजितदादांनी संपूर्ण माहिती दिली होती. शेतकऱ्यांना सध्या तरी कर्जमाफी करणं योग्य, सध्या तरी कर्जमाफी मिळणार नाही, 31 तारखेपासून पैसे भरून घ्या अशी माहिती आपले उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलेली होती. त्यानंतर आता आपले महसूल मंत्री बावनकुळे यांनी माहिती दिलेली आहे की शेतकऱ्यांना सध्या तरी कर्जमाफी मिळणार नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी प्रतीक्षाच करावी लागेल. अनेक दिवसापासून हे कर्जमाफीचा मुद्दा जे आहे ते लटकवलेलाच आहे आणि लटकतच राहणार आहे. सध्या तरी निवडणुकाच्या अगोदर कर्जमाफी होणं शक्य नाही असं माझ्या मनाला वाटत आहे आणि शासनाने काही माहिती सांगितलेली नाही. कर्जमाफी सध्या तरी शक्य नाही. 5 वर्षामध्ये केव्हा पण आम्ही कर्जमाफी करू असे आश्वासन संपूर्ण मंत्र्यांनी दिले आहेत. आत्तापर्यंत ज्या मंत्र्यांनी माहिती दिली आहे त्यांनी अशीच दिलेली आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही आमच्या जाहिरातीमध्ये टाकली होती, पण आमच्याकडे ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन अनेक मंत्र्यांनी दिले आहेत. त्यांनी संपूर्ण माहिती अशी अनेक मंत्र्यांनी सांगितलेली आहे. सध्या तरी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कर्जमाफी मिळणं शक्य नाही. आपल्याला कर्जमाफी मिळणं शक्य नाही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी आपल्याला कर्जमाफी मिळणं शक्य नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी प्रतीक्षा करावी लागेल. शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी प्रतीक्षा करावी लागेल. 100% वाट पाहावी लागेल. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी वारंवार मी प्रत्येक योजनेचा व्हिडिओ रोजच घेत आहे. त्याच्यासाठी उत्सुकता वाढवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. तुमच्या एका सबस्क्राईबनं आपलं चॅनल व्यवस्थित मी तुम्हाला व्हिडिओ आणत जाईल. तुमच्यासाठी उत्सुकता वाढते. सबस्क्रायबर वाढले म्हणजे की उत्सुकता वाढते आणि खरी माहिती. शेतकरी मित्रांनो, मी काही चुकीची माहिती आपल्या चॅनलवर एकही चुकीची माहिती मिळणार नाही. खोट्या माहितीला तुम्ही बळी पडू नका. वारंवार मी तुम्हाला हेच सांगत आहे की खोट्या माहितीला बळी पडू नका. अनेक चॅनल आहेत, त्यांचे सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स वाढवण्यासाठी काही पण चुकीची माहिती, आत्ताच कर्जमाफी होणार, तेव्हाच होणार, कोणत्याही गेल्या वर्षीचा किंवा कोण्याही मागल्या वर्षीचा एक व्हिडिओ लावून टाकायचा देवेंद्र फडणवीस साहेबांचा की आत्ताच कर्जमाफी होणार, लाईव्हच घेतली आहे. सध्या तरी शेतकरी मित्रांना कर्जमाफी मिळणार नाही, शक्यच नाही, अशी माहिती आपले महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिलेली आहे. त्यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण जाणून घेऊया. चला ऐकूया.
घोषणा केली होती, मात्र आता 31 मार्च होऊन गेलेला आहे, कर्जमाफी संदर्भात कुठला निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं कर्ज भरलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांना नवीन वर्षाचं कर्ज जे आहे ते मिळणार नाही अनेक शेतकऱ्यांना.
महाराष्ट्र सरकारच्या जेव्हा आम्ही निवडणुकीला समोर गेलो महाराष्ट्र राज्याची आणि आमच्या महायुतीने जो संकल्पनामा दिला शेतकऱ्याला कर्जमाफी करण्याचा, त्या संकल्पनामध्ये आम्ही हे म्हटलं आहे की आमचं सरकार 5 वर्षामध्ये ह्या गोष्टी करेल. 5 वर्षाचा संकल्पनामा आम्ही लोकांना देतो की आमदार म्हणून निवडून आलो, 5 वर्ष काय केलं पाहिजे, आम्ही सरकार म्हणून काय केलं पाहिजे, याचा एक संकल्पपत्र आम्ही देतो. या संकल्पपत्रामध्ये आमचं सरकारने सांगितलं आहे की आमचं सरकार आल्यावर आम्ही ह्या बाबी करू, त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी आहे. तर निश्चितपणे आमचं सरकार योग्य वेळेला कर्जमाफी करेल. पुढच्या वेळी जेव्हा आम्ही निवडणुकीला समोर जाऊ तेव्हा आमच्या संकल्पपत्रामधला एकही मुद्दा शिल्लक राहणार नाही. जो जो वचननामा आम्ही जनतेला मतं घेताना दिला तो वचननामा पार पाडू आणि विरोधकांना शब्दही फुटणार नाही एवढा आम्ही विकास करू. आम्ही दिलेला एक एक शब्द महाराष्ट्राचा पाळू. त्यामुळं जो काळ लागणार आहे तो काळ लागणार आहे फक्त, बाकी संकल्पनामा पूर्ण करणार.
पुढच्या निवडणुकीपर्यंत
शेवटचा आहे.
100% संकल्पनामा आमचा आहे की आम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी करू. हा संकल्पनामा आहे आमचा आणि ह्या संकल्पनाम्यामध्ये जे आम्ही शब्द दिला आहे तो शब्द आमचं महायुती सरकार, माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार पूर्ण करेल.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे अमरावती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.